नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की life is the matter of choice. बऱ्याचदा ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो, बऱ्याचशा लोकांना एक पीसफुल आयुष्य पाहिजे असतं, बऱ्याचशा लोकांना एक मजेशीर आयुष्य पाहिजे असतं. म्हणजे हे जे असतं ना, हे आपल्या चॉईसनुसार डिपेंड असतं की आपल्याला आयुष्य कसं पाहिजे. पण त्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात. सपोज एखाद्याला IAS अधिकारी व्हायचं आहे, एखाद्याला जिल्हाधिकारी व्हायचं आहे, मग त्या गोष्टीसाठी ना त्या व्यक्तीच्या हातात फक्त अभ्यास असतो, रिझल्ट त्या व्यक्तीच्या हातामध्ये नसतो. पण त्यानंतर एक गोष्ट मात्र नक्की होते की त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व फुलायला लागतं, त्याला बऱ्याचशा गोष्टी कळायला लागतात, संपूर्ण दुनियाची माहिती होते, संपूर्ण विषयांची माहिती होते, त्याच्या आयुष्याला मोठ्या लोकांचा सहवास लागतो आणि त्यामुळे त्याचं आयुष्य ॲक्च्युअलमध्ये बेटर बनत असतं. मग शेवटी अधिकारी झाला नाही झाला तो भाग वेगळा, पण त्याच्या आयुष्यामध्ये तो एक चांगला माणूस मात्र नक्की होत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, दैनंदिन जीवन जगत असताना बऱ्याचशा लोकांना ना पीसफुल आयुष्य जगायचं असतं, पण त्यांच्या जर ॲक्शन्स बघायला गेलो ना आपण, पूर्णपणे चुकीचे असतात. खोट्या लोकांसोबत राहणं, खोटी स्तुती ऐकणं, खोट्या लोकांना मानसन्मान देणं, त्यांचा खोटा मानसन्मान घेणं, आणि त्या गोष्टी इतक्या प्रभावित करत असतात, त्या गोष्टींमध्ये एवढी एनर्जी असते ना की आपण त्या गोष्टींना लुभावलं जातो आणि आपल्याला आयुष्यामध्ये खोटंच आयुष्य जगायला मिळतं. त्या संपूर्ण गोष्टी खोट्या असतात. जर आपल्याला ठोस आयुष्य जगायचं असेल, आपल्याला जर खरं आयुष्य जगायचं असेल, तर आपल्याला खऱ्या सिद्धांतांवरून चालावं लागतं. खरे सिद्धांत आपल्या आयुष्यामध्ये उतरवावे लागतात. ज्याही गोष्टी आपल्याला त्या सिद्धांतामध्ये आडव्या येतात ना जगण्यासाठी, त्या गोष्टींना दूर करावं लागतं. आणि ह्या गोष्टी सहज सोप्या नसतात. एक अर्ध्या तासाचं भाषण ऐकल्यानंतर ते इम्प्लिमेंट करायला आपल्याला बरेचसे वर्ष लागत असतात. हे एवढं सोपं नसतं. एक एक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्यासाठी बराचसा वेळ घेत असतात गोष्टी. पण ते डिपेंड असते की आपल्याला आतून भूक किती आहे. जर सपोज एखाद्याला जर चांगलं आयुष्य पाहिजे असेल, एकदम आनंदी खरं आयुष्य पाहिजे असेल, जर त्याच्यावर ॲक्च्युअलमध्ये खरी प्रेम करणारी जर लोकं त्याच्या आयुष्यात पाहिजे असतील ना, तर त्याला खोट्या लोकांच्या नादी लागून नाही चालणार. खोट्या सिद्धांतांवरून चालणं, खोट्या लोकांना स्तुती करणं, खोट्या लोकांच्या मागं जाणं, खोट्या लोकांची लाचारी करणं, जर ह्या गोष्टी त्याच्या आयुष्यात असतील ना, तर त्याला खरं आयुष्य नाही मिळणार, कधीच नाही मिळणार. आणि हे सतत चालूच राहणार आहेत ह्या गोष्टी. आपल्या आयुष्यामध्ये ना जी खोटी लोकं असतात ना, त्यांनाच जास्त आपण भावलो जातो आयुष्यामध्ये, कारण त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी असतात जे ते दाखवत असतात की माझ्याकडे हे आहे ते आहे वगैरे वगैरे, कारण त्यांचं जास्त दाखवण्याकडे मोटिव्ह असतं. मग त्या गोष्टींना आपण भाळलो जातो, आपल्याला वाटतं तिथं सगळ्या आयुष्याचा आनंद आहे, पण तसं नसतं. जो माणूस आतून पोकळ आहे ना, तो जास्त शो ऑफ करत असतो. का? लोकांनी आपल्याला ॲप्रिशिएट करावं, लोकांनी आपल्या जवळ यावं म्हणून. पण डीप विदिन त्याला सगळ्या जरी गोष्टी मिळाल्या ना, तो आतून शालोच राहतो. त्या व्यक्तीची कधी पूर्ती होत नसते. पण कसं असतं माहिती आहे का, लहानातल्या लहान्या माणसाला पण आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि मोठ्यातल्या मोठ्या लोकांना पण आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. पण कसं असतं माहिती आहे का, माणूस आपली दुखरी बाजू कधी समाजापुढं मांडत नसतो. जर आपल्याला मोठ्या माणसाचं जर वेदना कळायला लागल्या, त्यांचं जर दुःख कळायला लागलं ना, तर मग गरीब माणसाला अभिमान वाटतो, यार मी भारी आहे आयुष्यामध्ये. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात ना त्या एक्झॅक्टली असू शकत नाहीत. अपवाद हा प्रत्येक ठिकाणी असू शकतो. मी असं म्हणत नाही की प्रत्येकच मोठी लोकं अशी असतात. माझ्या आयुष्यामध्ये पण मी भरपूर मोठी लोकं बघितलो आहेत जे ॲक्च्युअलमध्ये मोठे आहेत, पण ते कधी शो ऑफ नाहीत करत. त्यांच्याजवळ कोणी आलं कोणी गेलं त्यांना जास्त फरक नाही पडत. इनफॅक्ट त्यांचा जो संपूर्ण जो आयुष्याचा कल आहे ना तो आहे लर्निंगकडे, शिकण्याकडे, नवीन गोष्टी जाणून घेण्याकडे, आपलं आयुष्य आणखी समृद्ध बनवण्याकडे. आणि तीच गोष्ट आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये आनंद देत असते. ज्या दिवशी आपण शिकायचं थांबतो, ज्या दिवशी आपण प्लेजर्समध्ये इंडल्ज होतो ना, त्या दिवशीपासून आपलं डायल्युशन चालू व्हायला लागतं. पण ह्या गोष्टी आपल्या लक्षात येत नसतात. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे आपल्याला आयुष्य कसं पाहिजे. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असून काय उपयोग नसतो, माहिती आहे का. आपल्याला कसं जगायचं हे आपल्याला पक्का असलं पाहिजे की मला ॲक्च्युअलमध्ये असं आयुष्य पाहिजे. मग त्यासाठी आपण पावलं उचलत असतो, त्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, पहिल्यांदा सगळ्या गोष्टी समजून घ्या आयुष्यामध्ये. हे जे नॉलेज असतं ना हे खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. आपल्याला आयुष्य कळल्याशिवाय आपण जगू नाही शकत. आणि एकदा मार्ग चुकला ना, एकदा आपण चुकीच्या पूर्ण घोळक्यामध्ये अडकलो ना, परत आपल्याला ह्या गोष्टी कळत नाहीत आयुष्यामध्ये. त्यामुळे आयुष्यामध्ये आपला जो अर्लियर जो टाईम असतो ना तो आयुष्य समजून घेण्यासाठी आपल्याला देता आला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ह्या गोष्टी भरपूर व्हायच्या. जी पण तरुण मुलं होती ना, मग ती राजाची असू द्या किंवा सामान्य घरातली असू द्या, त्या प्रत्येकाला एक धर्माचं शिक्षण दिलं जायचं. मग आपले भगवान श्रीकृष्ण पण त्या ठिकाणी गेले होते सुदामासोबत. म्हणजे प्रत्येकाला एक इक्वल शिक्षण दिलं जायचं, संपूर्ण गोष्टीची समज दिली जायची. पण ते आज आपल्याला समाजामध्ये दिसत नाही आहे. त्यामुळे काय व्हायलं माहिती आहे का, माणसाकडे तो विचार करण्याचा विवेक राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे त्याला जे चांगलं आयुष्य असतं ना तेच माहीत नाही आहे. पण ज्या दिवशी माणसाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील ना त्या दिवशी तो मग त्या गोष्टीची इच्छा करू शकतो. मग त्याच्या हातामध्ये एक चॉईस राहते की मला ॲक्च्युअलमध्ये आयुष्य कसं जगायचं आहे. नाही यार, मला असं आयुष्य नको आहे, चुकीचं आयुष्य. आपल्याला कसं पाहिजे आयुष्य त्यानुसार आपण त्या गोष्टीला डिझाईन करत असतो. आणि प्रत्येकाचं स्ट्रक्चर हे वेगळं असतं. शेवटी मला सगळ्या गोष्टीतून एकच गोष्ट सांगायची की life is a matter of choice. एखादा व्यक्ती जर आपल्याला चांगल्या गोष्टी सांगत असेल, पण जर आपल्याला चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगायचंच नसेल ना, आपल्याला जर त्या गटारातच लोळायचं असेल ना, तर मग ह्या गोष्टी आपल्याला काय कामाच्या नसतात. आपल्याला आयुष्य कसं जगायचं आहे त्या अकॉर्डिंग आपण पावलं टाकत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी कळणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी क्लिअर होतात ना, मग आपल्याला काय करायचं काय करायचं नाही हे सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला लागतात. मग आपल्या आयुष्यामध्ये ते गुंतागुंत राहत नाही, मग आपलं आयुष्य एकदम इझिली व्हायला लागतं. पण त्यासाठी आपल्याला कळालं पाहिजे की मला एक्झॅक्टली आयुष्य जगायचं आहे कसं. Life is a matter of choice. आनंदी जगायचं आहे, दुःखी जगायचं आहे, फेमस व्हायचं आहे का आनंदानं जगायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिसाईड करायच्या असतात. आणि जे आपण डिसाईड करतो ना त्यानुसार मग आपलं इम्प्लिमेंटेशन आपण करत असतो आणि मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद मिळत असतो. पण जर आपल्याला माहितीच नसेल की मला एक्झॅक्टली कसं आयुष्य जगायचं आहे, तर मग आपल्याला दुःखी होण्यापासून कोणी नाही वाचू शकत, कोणीच नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये जास्तीत जास्त ह्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तिथूनच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये जो खरा आनंद आहे ना तो मिळायला लागेल. अदरवाईज तुम्ही कुठे जरी पळालात ना, डिसअपॉइंट झाल्याशिवाय राहणार नाहीत. मग वेळ निघून गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळून उपयोगच नसतो. लोक म्हातारपणी जातात कीर्तन ऐकायला, पण तेव्हा कळून सुद्धा काय उपयोग नसतो, कारण वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे तरुण वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं, ह्या गोष्टी समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.